मराठा सेवा संघ प्रणीत आंतरराष्ट्रीय जिजाऊ ब्रिगेड दुबई अधिवेशन व अभ्यास दौरा. चलो दुबई चलो दुबई. दिनांक 20 ते 25 जानेवारी 2025, 5 रात्र व 6 दिवसांसाठी. आंतरराष्ट्रीय स्तरावर महिलांच्या शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक अशा सर्वांगीण विकासात्मक सबलीकरणासाठी हा खास दुबई अबुधाबी अभ्यास दौरा व अधिवेशन आयोजित केले आहे. या अधिवेशनात जगभरातून 100पेक्षा जास्त महिला उपस्थित राहणार आहेत. तसेच दुबई, अबुधाबी, शारजा आणि आखाती देशातील स्थानिक महिलाही उपस्थित असतील. यासाठी आपल्यालाही मोठ्या संख्येने दुबई येथे जायचे आहे. सहल खर्च 85,000 प्रत्येकी. सहल खर्चात मुंबई ते मुंबई दोन्ही बाजूंचा विमान प्रवास, 3 स्टार हॉटेलमध्ये वास्तव्य, ब्रेकफास्ट, लंच, डिनर, स्थळ दर्शनाच्या एंट्री फीज, व्हिसा असे सर्व खर्च समाविष्ट आहे. आपल्याला हा दौरा अतिशय वाजवी दरात हॅपी व्हॅकेशनचे संचालक शिवश्री दत्ता भालेराव, मराठा सेवा संघ उद्योजक कक्ष नाशिक यांनी आयोजित करून दिला आहे आणि ते स्वतः आपल्यासोबत असणार आहे. कृपया सर्वांनी याचा लाभ घ्यावा.